महाराष्ट्रातील 65 ते 70 हजार शिक्षकांचा प्रश्न ऐरणीवर आहे. बरेच शिक्षकांनी आत्महत्या केलेत आणि असंख्य शिक्षक आज पण आत्महत्येच्या तयारीत आहेत. फक्त शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे पुढील वाढीव टप्पा मिळत नाही. यासाठी यानंतरचा वाढीव टप्पा मिळावा. जालन्यातील कमीत कमी 500 शिक्षक आत्मदहनाचा निर्णय घेत आहेत. शासनादेशानुसार 1 जून 2024 पासून वाढीव टप्पा मिळावा या मागणीसाठी सर्व शिक्षक आज जालना जिल्ह्यातून कलेक्टर ऑफिसला निवेदन दिले आहे. निर्णय न झाल्यास आत्मदहनाचा निर्णय होणार आहे. यासाठी सर्वस्वी जिम्मेदार शासन प्रशासन असणार आहे.
बीड जिल्ह्यामध्ये आत्ताच नागरगोजे सरांनी वेतन नसल्याकारणानं, घरची परिस्थिती नाजूक असल्याकारणानं आत्महत्या केली. मी या ठिकाणी शिक्षण मंत्री केसरकर साहेबांच्या काळामध्ये जो शासन निर्णय झाला त्या शासन निर्णयाची पायमल्ली करण्याचं काम या शासनाने केलं. एकनाथ शिंदे साहेब आपल्या काळामध्ये हा झालेला निर्णय जर याच्यावर योग्य पद्धतीनं अंमलबजावणी होत नसेल तर वरून एकनाथ आपलं बाळासाहेब ठाकरे आणि दिघे साहेब जर पाहत असतील तर त्यांना नक्कीच ह्या गोष्टी लाजिरवाणी वाटत असेल. भुसे साहेब, आपण कट्टर शिवसैनिक आहात. आपण जो निर्णय घेतात बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले अशा पद्धतीनं आपली युक्ती आहे, उक्ती आहे. परंतु आपण आताही या निर्णयासाठी कसल्याही पद्धतीची ठोस भूमिका घेत नाही. जर ह्या भूमिकेसाठी आपण जर आग्रही राहिलात तर अजितदादा सुद्धा हा निर्णय आपल्याला करून देतील, अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. जर हा शासन निर्णय झाला नाही तर येणाऱ्या 25 तारखेला जालना जिल्ह्याच्या वतीनं समन्वय संघातील 500 शिक्षक हे आत्मदहन करणार, याची सर्वस्वी जिम्मेदारी शासनाची असणार आहे. आणि जर हा निर्णय झाला नाही तर या परिणामाला पूर्ण सर्वस्वी जबाबदार हे शासन असेल. धन्यवाद.
काय नाव आहे आपलं?
एखंडे ओम प्रकाश भाऊसाहेब.